Palghar जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पोषण आहारात जिवंत अळया आणि बुरशी आढळून आली आहे. शालेय विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या मिलेट न्यूट्रिटिव्ह बार फूडमध्ये जिवंत अळया आणि बुरशी आढळली आहे. यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. palghar जिल्हा परिषदेच्या शाळेतील हा प्रकार घडला असून जिल्हा परिषदेच्या दोन हजार तीनशे एकाहत्तर प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील मुलांना पोषण आहार पुरवण्यात येतो. या प्रकरणी अनेक शाळांनी वरिष्ठांना तक्रार करूनही मुलांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या फूड पॅकेटचे वाटप सुरूच असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे मार्फत राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत मिलेट न्यूट्रिटिव्ह बार फूडचा पुरवठा केला जातोय. ठेकेदार मे Indo Allied Protein Food Private Limited Mumbai कंपनीमार्फत पोषण आहाराचा पुरवठा केला जातोय. दरम्यान अळया आणि बुरशीयुक्त पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी आता पालकांकडून करण्यात येत आहे. तर या प्रकरणी प्रशासन काय कारवाई करते याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.